तरी काळा खडक हा पुनर्वसनचा जो पट्टा आहे एस आर एचा, हा नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आपल्याला पाहायला मिळते. आत्ता जर सध्या बघितलं तर तेथील घरं जे आहेत स्थलांतरित झाले आहेत, मात्र जिथे स्थलांतरित झालेले आहेत तिथं स्थानिक नागरिकांचा विरोध आहे. आज तुम्ही आयुक्तांना भेटले आहेत, काय आयुक्तांनी तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे?
सर्वप्रथम मी तू जय महाराष्ट्र न्यूज चालनी यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. काळा खडक येथील रहिवाशांचा प्रश्न असा आहे, <clears throat> तिथे त्या ठिकाणी एस आर ए प्रकल्प जय एंटरप्राइजेस राबवत आहे आणि त्याच्या माध्यमातून तीन ड ही घोषणा एस आर एची झालेली आहे. म्हणजे त्या जवळजवळ दोन अडीचशे घरं त्या ठिकाणून घरून हे म्हणजे पाडलेली आहेत आणि आमचं स्थलांतर ट्रान्झिट रावे त्या ठिकाणी केलेलं आहे. पण ते तेथील उच्चभ्रू सोसायटी असतील, तिथले स्थानिक पुढारी असतील, यांनी त्या आमच्या झोपडपट्टी प झोपडपट्टीच्या संक्रमणाला त्या ठिकाणी विरोध केलेला आहे. या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आपण आप मान्य करतो. समता, न्याय आणि बंधुत्व याच्यावरती आपली घटना चालते. आम्ही गोरगरीब आहोत आणि गोरगरीब तिथे आल्यावरती तुम्हाला सोसायटीवाल्यांना त्रास होणार, हे कुठली ही प्रथा, कुठला पायंडा या ठिकाणी, ह्याची कसली मुजोरी आणि कसला पायंडा या ठिकाणी सोसायट्या पाडतायत ह्याचं काय गणित कळत नाही आहे. आज त्या ठिकाणी कारवाईसाठी अधिकारी आले. आम्ही सहाय्यक आयुक्तांशी पण भेट, प्रभाग अधिकाऱ्यांची पण भेट भेट घेतली, मकरंद निकम साहेबांची भेट घेतली. आयुक्तांना हा प्रश्न माहीत आहे, तर तर त्याच्या माध्यमातून ते म्हटले की आम्ही कारवाई करणार तिथं तुम्ही जर अधिकृत केलं नाही तर. अरे मग अधिकृत अनधिकृत आज संपूर्ण पिंपरी चिंचवड शहर आहे. आ ही जी ही जी योजना आहे नरेंद्रभाई मोदींची योजना आहे. सगळ्यांना घर मिळालं पाहिजे, सगळे मुख्य प्रवाहात आले पाहिजे, सगळ्यांचं जीवनमान उंचवलं पाहिजे, हा शा शासनाचं धोरण आहे. आणि तरी देखील तुम्ही महापालिका असून एस आर ए एकत्र असून पण विरोध करताय, ते पाडापाडीसाठी जात आहे. मग कुणाच्या दबावाखाली जात आहे? तुमच्या आर्थिक लागेबंदी आहेत का? याची सौ सखोल चौकशी व्हावी यासाठी आम्ही काल केंद्रीय सामाजिक न्याय राज्य रा मंत्री रामदासजी आठवले साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे आणि अजितदादा पवार उपमुख्यमंत्री त्यांना, पालकमंत्री त्यांना पण निवेदन दिलेलं आहे. याची सखोल चौकशी व्हावी. याच्यामध्ये जो अधिकारी त्याचे लागेबंदे त्या तेथील स्थानिक नेत्यांशी असतील, पुढाऱ्यांशी असतील, सोसायटींचे असतील, त्यांनी काहीतरी घेतलं असेल, त्यामुळं हे एवढी तत्परता त्या ठिकाणी तर पाडायची दाखवत आहेत. दुसरे दुसऱ्या ठिकाणी अनधिकृत आहे तिथं पाडा ना. जे आमचे अडीचशे घरं खाली झालेत, अडीचशे घरं खाली झाल्यावरती आम्हाला घर कुठे आहे? बिल्डर म्हणलं की संक्रमण केलं आहे, बिल्डर म्हणणार संक्रमण केलं, तुम्ही तिथं राहायला जा. आणि तिथंच जर का महापालिका कारवाई करत असेल तर आम्ही जाणार कुठे? आम्ही माणसं आहोत ना. या भारतामध्ये सर्वांना समान ज जगण्याचा अधिकार बाबासाहेबांनी घटनेने दिलेला आहे आणि त्याची पायमल्ली कुठेतरी या ठिकाणी होत आहे. म्हणून आज आम्ही शिष्टमंडळ काळा खडकमधील सर्व स्थानिक पदाधिकारी माझ्या पक्षाचे, रिपब्लिकन पक्षाचे, आम्ही आयुक्तांशी, मकरंद निकम साहेबांशी भेटलेलो आहोत आणि सकारात्मक चर्चा झालेली आहे. आता तात्पुरती त्या ठिकाणी कारवाई थांबवलेली आहे. जर ती कारवाई थांबवली नाही, या येणाऱ्या गत का येणाऱ्या काळामध्ये या त्या महापलं प्रभाग प्रभागावरती तीव्र तीव्र प्रकारे मोर्चा आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. हेच आज या ठिकाणी मी सांगू इच्छितो. हो बात.